औसा तालुक्यातील नागरसोगा गावचे सुपुत्र तथा संक्राळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक आदर्श शिक्षक ज्ञानेश्वर सुर्यवंशी हे वयोमानानुसार सेवेतून सेवानिवृत्त झाल्याने आज मातोळा केंद्राच्या वतीने मातोळा येथील जिल्हा परिषद कन्या शाळेमध्ये त्यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला. सहशिक्षक ज्ञानेश्वर सुर्यवंशी यांनी आपल्या सत्तावीस वर्षांच्या कार्यकाळात अनेक विद्यार्थी घडवण्याचे काम केले असून समाजकार्यातही ते अग्रेसर असायचे. यावेळी शिक्षक पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन हरीश ऐतनबोने, सचिव संजय जगताप, शिक्षक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष दयानंद बिराजदार, कास्ट्राईबचे तालुकाध्यक्ष रवी कुरील, जवळगा केंद्राचे केंद्रप्रमुख राठोड एन बी, मातोळा केंद्राचे केंद्रप्रमुख रमेश जाधव, लटुरे, चंदन राठोड, मोरे, भोसले, कावळे, बोणे, नागरसोगा सरपंच सरोजा भास्कर सूर्यवंशी, चेअरमन यशवंत शिंदे, संजय शिंदे, श्याम फावडे, सतीश बेडगे, निलेश सूर्यवंशी, धीरज पाटील, माणिकराव पाटील, प्रकाश सूर्यवंशी, दादा माळी, मोहन काळे, प्रकाश कुमठे, किशोर भोसले तसेच परिवारातील.
पूर्ण या ठिकाणी निरोप समारंभ या ठिकाणी होत आहे. सूर्यवंशी सरांचा पूर्ण कुटुंब परिवार या ठिकाणी या समोर उपस्थित राहायचा आहे. हर हरके सर घ्या ते. आहेत. पूर्ण मातोळा केंद्राच्या वतीने ज्ञानेश्वर सूर्यवंशी सर या ठिकाणी एक भावपूर्ण निरोप या ठिकाणी दिला जात आहे.
श्रीमान भोसले सर, त्याचबरोबर आपल्या औसा तालुका शिक्षक सहकारी संस्थेचे सचिव Shriman Jagtap sir, vice chairman Harish Aitanbone sir, Kuril sir, Birajdar sir, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, सूर्यवंशी सरांच्या निरोपासाठी आवर्जून उपस्थित असलेला त्यांचा मित्रपरिवार, कुटुंबीय, खऱ्या अर्थानं सेवापूर्ती सोहळा हा आयुष्यातला एक आनंदाचा क्षण आपल्याला मानता येईल. तो आनंदाचा का म्हणायचा, तर आपण ज्या दिवशी सेवेला लागतो आणि तिथून आता जुन्या सूर्यवंशी सरांचा किंवा त्यांच्या सोबतच्या सहकार्याचा विचार केला तर यांची प्रदीर्घ सेवा छत्तीस ते अडतीस वर्ष झालेली असेल आणि एवढी प्रदीर्घ सेवा करून आपल्या या सेवापूर्ती सोहळ्यापर्यंत पोहोचणं हे एक दिव्य आहे. आता इथून पुढे तर परिस्थिती खूप अवघड आहे. सेवापूर्ती सोहळ्यापर्यंत अनेक प्रका-, कामकाज प्रशासनाचे वाढत आहे आणि कुठलाही एखादी चौकशी न लागता सेवापूर्ती होणं हे सुद्धा एक भाग्य आहे. आणि त्या दृष्टीनं आपले सूर्यवंशी सर हे तीस तारखेला सेवानिवृत्त होत आहे. केंद्राची आपल्या एक चांगली परंपरा आहे की केंद्रामधून कुठले मुख्याध्यापक, कोणते शिक्षक जर सेवानिवृत्त होत असतील तर संपूर्ण केंद्रातर्फे त्यांचा सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी आयोजित केला जातो आणि त्या कार्यक्रमासाठी सर्वांचा सहभाग असतो. आणि म्हणून या सोहळ्यानिमित्त खरं पाहिलं तर हा सेवा म्हणजे एक प्रवास आहे आणि प्रवासामध्ये असताना ज्या ज्या वेळी आपल्यासमोर काही प्रश्न येतात, प्रशासकीय बाबी येतात, काही शाळाचे प्रश्न येतात, काही आपले अडचणी असतात, त्यावेळेस वाटतं आपल्याला थोडासा ताण येतो. परंतु आता मागं फिरून पाहताना आता मात्र आपल्याला एका एका इच्छित ठिकाणी आपण पोहोचलोय आणि आपण सेवानिवृत्त होतोय याचं मनाला कुठेतरी हुरहुर लागते माणसात आणि असं वाटत राहतं की माझं हे करायचं राहिलं, माझं ते करायचं राहिलं, किंवा काही मला हे काम करायची होती आणि आता मात्र वेळ निघून गेलेली असते. आणि म्हणून आपण जेव्हा एखाद्या सेवापूर्ती कार्यक्रमाला उपस्थित राहता तेव्हा मला असं वाटतं की आपण सुद्धा हा विचार करणं गरजेचं आहे की सेवापूर्तीकडे जाताना आपली काही कामं बाकी राहिलेली आहेत का बघणं आवश्यक. बघा, एखादी इमारत चढून जात असताना एखाद्या इमारतीला आपण सेवेच्या छत्तीस पायऱ्या आहेत असं जर समजलं तर प्रत्येक पायरीवर आपण पुढे जाताना विचार करायला पाहिजे की माझं काही पहिल्या पायरीवर विसरलंय का, आणि मग जर आपण हा प्रवास केला तर तो निश्चितपणे आनंदाचा होतो. आपण या कार्यक्रमातून ही प्रेरणा घेऊया की आपण प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक वर्षी ठरवूया की आपलं काही बाकी राहिले का आणि मग पुढे वाटचाल करूया. त्यावेळी सेवापूर्ती होत असताना निश्चितपणे एक मनाला आपल्या आनंद होईल आणि तो आनंद मला वाटतं सूर्यवंशी सरांनी त्या आपल्या उभ्या सेवेच्या कालावधीमध्ये मिळवलेला आहे. सर्वांचे ते मित्र होते, सर्वांचे हस हसत मुखाने बोलायचे. कधीही कुणाची केंद्रातील एक मुख्याध्यापकाची किंवा शिक्षकांची त्यांनी कधीही वितंडवाद केलेला नाही. समजा एखाद्याचं म्हणणं नाही पटलं तरी ते गप्प बसून राहायचे, हसून ती वेळ निभावून न्यायची. हा एक चांगला स्वभाव आहे. म्हणजे संयम ठेवणं ही सुद्धा एक मोठी कला आहे आणि ती त्यांच्यामध्ये होती आणि म्हणून निर्भेळ आनंद त्याने त्यांच्या सोबत असणाऱ्यांना नेहमी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मी सूर्यवंशी सरांना, त्यांच्या कुटुंबियांना सांगू इच्छितो की आता आपल्या या सेवेतून आपण सेवानिवृत्त होत असताना आपल्या काही अजून काही इच्छा, आकांक्षा, काही तीर्थटन, पर्यटन, काही प्रवास जर बाकी राहिला असेल तर जोपर्यंत आपलं आरोग्य चांगलं आहे, आपण कुठेही जाऊ येऊ शकतो हा आत्मविश्वास आहे, तोपर्यंत राहिलेल्या गोष्टी आपण पाहून घ्याव्यात. या सेवापूर्तीनिमित्त मी ईश्वरचरणी एवढी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करेन की आपलं जे आयुष्य आहे इथून असंच हसत खेळत राहावं, आरोग्यदायी आयुष्य आपणाला लाभावं.
कुटुंबात ज्याप्रमाणे तुम्ही राहतात तसंच सेवेतून जरी सेवापूर्ती आपण घेत असता तरी आमच्यासोबत कुटुंबाप्रमाणेच आपलं नातं राहावं एवढीच ईश्वरचरणी मी अपेक्षा व्यक्त करून उदंड आयुष्याच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या सेवापूर्ती कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र उमाकांत भोसले सर, या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले केंद्रप्रमुख राठोड साहेब, शिक्षक पतसंस्थेचे सचिव Jagtap sir, vice chairman Ayatan Bone sir, शिक्षक समितीचे तालुकाध्यक्ष काकडे सर, कास्ट्राईबचे तालुकाध्यक्ष रवी कुर्ली सर, केंद्रप्रमुख जाधव सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सत्कार मूर्ती सूर्यवंशी सर, सर्व घटक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक बंधू आणि भगिनींनो, खरं तर सेवापूर्ती सोहळा हा एक आनंदाचा आणि दुःखाचा दोन्ही क्षण म्हणता येईल. एक इंजिनियर मशीन घडवतो, एक गवंडी इमारत उभा करतो, एक डॉक्टर रोग्याला निरोगी बनवतो, पण माणूस बन फक्त आणि फक्त शिक्षकामध्येच असते. आणि हे मोठं भाग्य आपल्या पदवी लाभले म्हणून आपण भाग्यवान आहोत. खरं तर आपण मुलांच्या सहवासात राहतो म्हणजे साक्षात ईश्वरांच्या सहवासात राहिलेला अनुभव आपल्याला अनुभूती येते. आपण सूर्यापेक्षाही पारदर्शी आहोत. का म्हणतो? कारण सूर्याचे किरण
नमस्कार, मी नागरसोगा या गावातील छोट्याशा कुटुंबातील व्यक्ती आहे. माझं कुटुंब लहान आहे. माझ्या आईवडिलाचं स्वप्न होतं की आम्ही तिघंजण भावंड आहोत आणि तिघा भावापैकी एक तरी शासकीय सेवेत असावा हे त्यांचं स्वप्न होतं. आणि त्या स्वप्नाची पूर्तता म्हणून मी खूप प्रयत्न करून, अभ्यास करून मी शिकलो आणि माझं एकोणीसशे चौऱ्याण्णवला डी एड झालं आणि मी हनुमान विद्यालय गारवा या ठिकाणी संस्थेमध्ये सहा वर्ष काढले. त्याच्यानंतर मला जिल्हा परिषदची अपॉइंटमेंट मिळाली. जिल्हा परिषद उदका अ तालुका औसा या ठिकाणी मी पदभार स्वीकार, इन्चार्ज मुख्याध्यापक म्हणून मी पदभार स्वीकारला आणि त्या ठिकाणी वर्ग एक ते चौथीपर्यंतची शाळा होती. त्या ठिकाणी मी माझ्या प्रयत्नाने इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग वाढवले, पटसंख्या वाढवली आणि त्या ठिकाणाहून माझी दोन हजार दोन हजार सहामध्ये माझी प्राशा प्राथमिक शाळा तळणी तांडा या ठिकाणी बदली झाली आणि त्या ठिकाणी मी दहा वर्ष सेवा करून मी एकोणीस आपलं दोन हजार सोळामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संक्राळ या ठिकाणी रुजू झालो. आज तीस जून एक दोन हजार पंचवीस के प्राशा नांदुर्गा या ठिकाणी माझा सेवानिवृत्त हां सेवा झालो आणि केंद्रातील माझे सहकारी श्री मोरे सर, केंद्रप्रमुख श्री जाधव सर, भोसले सर आणि बोने सर, लटोरे सर, राठोड चंदन, कावळे सर आणि माझे अनेक सहकारी माझा आज या ठिकाणी मोठ्या आनंदाने सेवापूर्तीचा कार्यक्रम क्री के प्राशा मातोळा या ठिकाणी आनंदाने पार पडला आणि त्यांनी पुढील वाटचाली जीवन जगण्यासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. हां, के प्राशा मातोळा या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. त्या ठिकाणी श्री आमचे केंद्रप्रमुख श्री जाधव सर, केंद्रीय मुख्याध्यापक श्री मोरे सर, कन्या शाळेचे मुख्याध्यापक श्री भोसले सर, इतर बोने सर, राठोड चंदन हे मिळून हा कार्यक्रम आयोजित केला आणि छोटेखानी हा कार्यक्रम आज घेण्यात आला आणि भरभरून मला शुभेच्छा देण्यात आला. तर अशा प्रकारे मी त्यांचा सर्वांचा, माझ्या केंद्रातील सर्व शिक्षकांचा व माझ्या सहकाऱ्यांचा मी पूर्णतः आभारी आहे.
सदस्यांसह केंद्रातील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
Loknayak news.